नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे का नाही आपल्या रेसिपीमध्ये का नाही आज आपण का नाही डबळू मिरची म्हणजे डब्बू म्हणजे सिमला मिरची ही रेसिपीमध्ये हा पदार्थ बनवणार आहे. तर सिमला मिरची अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे, अगदी गावरान पद्धतीने. तर आपण डबी मिरची बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ना ते पाहून घेऊया. ही डबळी मिरची म्हणजे सिमला मिरची, ही कवळ्या कवळ्या मिरच्या का नाही मी अर्धा किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मोहरी, जिरं, हळद, शेंगदाणं, आणखीन पांढरं तीळ घेतलेले, लसूण घेतलेला आहे, घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आपल्याला चवीनुसार मीठ आणि तेल सुद्धा लागणार आहे. आता का नाही आपल्याला सगळ्यात अगोदर आहे ना ही मिरची आपल्याला कापून घ्यायची. तर आता ही मिरची कशी कापायची आपल्याला, तर आपल्याला ना ह्यातलं बी अगोदर सगळं काढून घ्यायचंय, म्हणून आपण नाही का नाही अगदी देठाच्या बाजूने कापायची मिरची, ह्या साईडनं अशी मिरची कापायची आपल्याला. आणि जर चाकूच्या साहाय्याने नाही तर अगदी बोट घालून जरी तुम्ही का नाही ह्यातलं जे बी आहे ना हे सगळं बी हे पूर्ण आपल्याला असं काढून घ्यायचंय. पूर्ण मिरची ना आपल्याला अशी मोकळी करायची. सगळ्या मिरच्यातलं का नाही असं ह्या पद्धतीने आपल्याला बी काढून घ्यायचंय. मिरच्या ह्या पद्धतीनं ह्यातलं अजिबात सुद्धा बी ठेवलेलं नाही, सगळं बी काढून घेतलेले. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला चूल पेटवलेली, आपल्याला शेंगदाणा आणि का नाही जे पांढरं तीळ लागणार आहे ना ते भाजून घ्यायचंय. त्यात आपल्याला मसाला अगोदर तयार करायचा आहे. कढई चांगली तापलेली, आता त्याच्यामध्ये आपण ना शेंगदाणा भाजायचे. तर चांगला असं शेंगदाणा आपल्याला भाजून घ्यायच्यात. शेंगदाणा भाजून घेत घेत का नाही आता ही शेंगदाणा भाजायला टाकले तर तोपर्यंत आपण आहे ना कांदा चिरून घ्यायचा आहे. अर्धा कांदा मी मसाल्यात घेणार आहे आणि अर्धा कांदा फोडणीला घ्यायचा आहे आपल्याला, म्हणून मसाल्यासाठी का नाही मी अर्धाच कांदा चिरणार आहे. कांदा चिरताना ना आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, मोठवाड चिरायचा नाही. असा ह्या पद्धतीने आपल्याला एकदम बारीक असा चिरायचा आहे. कांदा आपला चिरून झालेला आहे. आता अर्धा कांदा का नाही मी फोडणीसाठी ठेवलेला आहे आणि अर्धाच कांदा चिरलेला आहे. आता आपल्याला शेंगदाणा सुद्धा भाजून झालेले आहेत, ते शेंगदाणा आपल्याला काढून घ्यायचे. तर आता का नाही शेंगदाणा भाजलेले आहेत, आपल्याला हे पांढरे तीळ सुद्धा भाजायचे. तर पांढरं तीळ आपल्याला ना आंबोळ आंबोळ भाजून घ्यायचे, तर जास्त लालसर करायचं नाही. तर आता आपले हे पांढरं तीळ सुद्धा भाजून झालेले आहे, तर ती सुद्धा आपण घ्यायचे तर ह्याच्यातच. आता आपल्याला ना शेंगदाणा आणि तीळ दोन्ही मिळून का नाही बारीक कुटून घ्यायचे तर या खलबत्त्यात. हा बघा ह्याच्यातच टाकते हे सगळं शेंगदाणा आपल्याला हा मसाला आहे ना पूर्ण असा बारीक कुटून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपल्याला सगळा असा बारीक आपण तिळाचा बी कूट आणि शेंगदाण्याचा कूट कसा करतो म्हणून आपल्याला हा एकत्रच करून घ्यायचा आहे. हा बघा आता आपण हे तिळाचा आणि शेंगदाण्याचा कूट सुद्धा बारीक करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपल्याला ना जास्त बारीक करायचा नाही, जास्त मोठा सुद्धा नाही. आता ह्या चिरलेल्या कांद्यामध्ये का नाही हे आपल्याला टाकायचं आहे. आणि ह्या ढोबळी मिरची चिरलेल्या आहेत ना आपण, हे आपल्याला आंबोळ आंबोळ भाजून घ्यायचे. ही आपल्याला ना मिरची अशी ना डाग पडस तोपर्यंत भाजून घ्यायची, म्हणजे त्याचं कातडं का नाही असं लुसलुशीत होतं आणि मग ढोबळी मिरची का नाही लवकर शिजली जाते. थोडंसं आपल्याला तेल टाकायचं त्याच्यावरती, मस्त असं हे आपल्याला भाजून घ्यायची. हा बघा ह्या पद्धतीने आपल्याला ही मिरची अशी आंबूळ आंबूळ भाजून घ्यायची पूर्ण डाग पडस तोपर्यंत. आता ही आपली मिरची भाजून झालेली, तर ह्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायची गार करायसाठी. आता ही मिरची आपल्याला ना गार करायची, गार करस तोपर्यंत ही आपण टोमॅटो आणि कांदा हे ना आपल्याला चिरून घ्यायचंय आणि हा लसूण सुद्धा आपल्याला फोडणीला टेचून घ्यायचाय. आता हा आपला लसूण सुद्धा टेचून झालेला आहे, त्या ताटात काढते मी, आपल्याला फोडणीला लागायचा आहे. आता आपण हा कांदा चिरून घेऊया. आणि टोमॅटो सुद्धा आपल्याला चिरून घ्यायचंय. तर आपला टोमॅटो कांदा चिरून झालेला आहे. आता आपण मसाला बनवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण का नाही पांढऱ्या तिळाचा कूट, शेंगदाण्याचा कूट, कच्चा कांदा आणि त्या ह्याच्यामध्ये का नाही मी हा घरचा कांदा लसूण मसाला आहे ना 3 चमचे घेतलेले ते घालायचे आपल्याला. थोडीशी हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचंय आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये ना आपल्याला कच्चं तेल टाकायचंय. एक चमचा आपण कच्चं तेल वापरणार आहे. आणि पूर्ण मसाला नाही हा आपण मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला, एक जीव बनवायचा आहे ह्याचा. बघू शकता आपला मसाला मस्त असा तयार झालेला आहे, पूर्ण असा ओलसर झालेला आहे, असा मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण नाही का नाही ह्या मिरचीमध्ये भरून घेणार आहे. पूर्ण असा आपल्याला सगळ्या मिरचीमध्ये का नाही हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपल्याला सगळ्या मिरच्यांमध्ये असा मसाला भरून घेणार आहे मी. सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला आपला भरून झालेला आहे. आता आपण एका नाही फोडणीची तयारी करायची. आता ह्या मसाल्यामध्ये का नाही मी हात धुवून घेते, म्हणजे हे सुद्धा पाणी आपल्याला मिरचीला वापरता येतं. आता कढई आपल्याला ठेवून आपल्याला मग मिरची फोडणीला द्यायची. कढई तापली, आता आपण ह्याच्यामध्ये का नाही 2 चमचा तेल ओतायचंय. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय आपल्याला. एक चमचा ना, एक दीड चमचा ना मी मोहरी टाकते, एक चमचा जिरं, आपण हा टिचून घेतलेला लसूण टाकायचा आहे, कढीपत्ता आणि हा कांदा आणि टोमॅटो हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचंय. आपला मसाला भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही मी एक एक मिरची अशी सोडते. त्या मिरचीचा आणि त्या मसाल्याचा सुद्धा आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे. चांगली आपल्याला ही मिरची ना अशी परतून घ्यायची. सगळी मिरची आपली का नाही अशी परतून झालेली. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण हे मसाल्याचं पाणी ना हे टाकणार आहे.
अजून पाणी टाकते ह्याच्यामध्ये. आता तुम्हाला जशी कशी पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाणी ओतू शकता. अजून थोडंसं पाणी घालणार आहे ह्याच्यामध्ये मी. आणि ह्याच्यामध्ये ना आपल्याला झाकण ठेवायचे आणि मंद जाळावरती आपल्याला एक 10 मिनिटं मिरची आपल्याला शिजवून घ्यायची. चला 10 मिनिटं झालेली तर आपली मिरची तयार झाली का बघूया. बघू शकता तुम्ही, तेल सुद्धा मस्त सुटलेले, मस्त असे मसाला ढोबळी मिरची तयार झालेली, शिजलेली सुद्धा. हा का मस्त अशी शिजलेली. आता आपण खाली घेऊया. बघू शकता आपली ढोबळी मिरची तयार झालेली, एकदम मस्त अशी. तेल सुद्धा छान सुटलेलं आहे, मसाला बिसाला किती छान दिसतोय. तर चला मग आमची आजची जर ढोबळी मिरची जर आवडली असेल तर आमच्या मिरचीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मिरची कशी काय कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.